7 ऑगस्ट, विरोधी पक्षनेते राहुल गांधींची पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी पहिल्यांदा वोट चोरीचे आरोप केले. त्यांनी कर्नाटकची मतदार यादी दाखवत त्यात संशयास्पद मतदार असल्याचं म्हटलं. त्यानंतर 18 सप्टेंबर, राहुल गांधींची दुसरी पत्रकार परिषद. यावेळी सुद्धा त्यांनी वोट चोरीचे आरोप करत मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे लोकशाही नष्ट करतायत असं म्हटलं. त्यानंतर 4 नोव्हेंबर, राहुल गांधींची तिसरी पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेत सुद्धा राहुल गांधींनी हरियाणाचं उदाहरण देत राज्यात वोट चोरीमुळे काँग्रेसचा पराभव झाला असा आरोप केला. गेल्या 3 महिन्यांपासून राहुल गांधींसह काँग्रेस पक्ष सातत्याने निवडणूक आयोग आणि भाजपवर वोट चोरीचे आरोप करत आहे. पक्षानं बिहार विधानसभा निवडणुकीत सुद्धा हाच मुद्दा लावून धरला होता. खरं तर सुरुवातीला राहुल गांधींच्या आरोपांची देशभरात चर्चा झाली. या आरोपांमुळे भाजप सुद्धा काहीसा बॅकफुटवर गेलाय असं दिसून आलं. पण आता हेच आरोप त्यांच्यावरतीच उलटत असल्याचं दिसतंय. आधी बिहारमध्ये काँग्रेसचा पराभव झाला, त्यानंतर आता देशातल्या जवळपास 200 पेक्षा अधिक निवृत्त न्यायाधीश आणि ब्युरोक्रॅट्सने राहुल गांधींवर टीका करणारं खुलं पत्र लिहिलंय. त्यामुळे इतके दिवस फ्रंटफुटवर खेळणारे राहुल गांधी आता बॅकफुटवर येत असल्याचं दिसतंय. नेमकं घडतंय काय? 200 पेक्षा अधिक लोकांनी पत्र लिहून राहुल गांधींवर काय आरोप केलेत, यामुळे वोट चोरीचं नरेटिव्ह कसं घडतंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी राहुल गांधी आणि काँग्रेसला उद्देशून लिहिण्यात आलेल्या पत्राबाबत समजून घेऊयात. बुधवारी म्हणजे 19 नोव्हेंबरला देशभरातल्या 272 निवृत्त न्यायाधीश आणि नोकरशहांनी निवडणूक आयोगावर होत असलेल्या मतचोरीच्या आरोपांवरनं एक खुलं पत्र लिहिलं. या पत्रातनं राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षावर टीका करण्यात आली आहे. पत्रामध्ये असं म्हणण्यात आले की काँग्रेस सातत्यानं निवडणूक आयोगासारख्या संस्थांची विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे देशाच्या लोकशाही व्यवस्थेत विनाकारण अविश्वास पसरतोय. पत्रात असंही म्हणण्यात आलंय की निवडणूक आयोग हा भारताच्या निवडणूक व्यवस्थेचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यावर वारंवार प्रश्न उपस्थित केले तर जनतेचा विश्वास कमी होतो आणि लोकशाहीला हानी पोहोचते. राजकीय मतभेद हे गरजेचे आहेत, पण सातत्यानं संविधानिक संस्थांना दोष देणं देशहिताच्या विरुद्ध असल्याचं या पत्रात म्हणण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे हे पत्र वेगवेगळ्या महत्त्वाच्या पदांवर राहिलेल्या 272 व्यक्तींनी मिळून लिहिलंय. यावर देशाचे 16 माजी न्यायाधीश, 133 निवृत्त लष्करी अधिकारी आणि 14 माजी राजदूतांसह 123 निवृत्त ब्युरोक्रॅट्सनी स्वाक्षरी केली आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आदर्श कुमार गोयल, माजी न्यायाधीश हेमंत गुप्ता, गुप्तचर यंत्रणा रॉचे माजी प्रमुख संजीव त्रिपाठी आणि NIAचे माजी संचालक योगेश चंद्र मोदी यांचाही समावेश आहे. देशभरातल्या वरिष्ठ पदावर राहिलेल्या व्यक्तींनी राहुल गांधींच्या विरोधात अशा प्रकारे पत्र लिहिण्याची ही पहिलीच वेळ.
यात त्यांनी राहुल गांधींवर टीका केल्यानं आता त्यांचं वोट चोरीचं नरेटिव्ह गंडत असल्याचं बोललं जात आहे. पण राहुल गांधींचं हे नरेटिव्ह गंडण्यामागची नेमकी कारणं काय आहेत ती पाहूयात. तर राहुल गांधींचं वोट चोरीचं नरेटिव्ह गंडण्यामागचं पहिलं कारण म्हणजे बिहारची विधानसभेची निवडणूक. 14 नोव्हेंबरला बिहारच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत 61 जागा लढणाऱ्या काँग्रेसला अवघ्या 6 जागांवरती विजय मिळवता आला. निकालाच्या दिवशी राहुल गांधी आणि काँग्रेसनं या दारुण पराभवाचं खापर निवडणूक आयोगावर फोडलं. निवडणूक ही सुरुवातीपासून निष्पक्ष नव्हती असं राहुल गांधींनी म्हटलं. या निवडणुकीत सुद्धा वोट चोरी झाली असं काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे. पण केवळ या एकाच कारणामुळे बिहारमध्ये काँग्रेसचा पराभव झाला का? तर नाही. बिहारमधल्या काँग्रेसच्या पराभवासाठी कारणीभूत ठरली ती पक्षाची तिथली निवडणूक रणनीती. बिहारमध्ये काँग्रेस गेल्या काही वर्षात ग्राउंडवरती फारच कमजोर झालाय. पक्षाचा सध्या राज्यात कुठलाही सोशल बेस नाहीये. राज्यात काँग्रेस यावेळी आरजेडी सोबत आघाडी करून लढला, पण दोन्ही पक्षांमध्ये शेवटपर्यंत समन्वयाचा अभावच दिसून आला. ऑगस्टमध्ये राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी वोट अधिकार ही यात्रा काढली. या यात्रेदरम्यान दोन्ही पक्षांचे नेते एकत्र दिसले, पण ग्राउंडवरच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र अजिबात समन्वय नव्हता. यात्रेदरम्यान आरजेडीनं तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण काँग्रेसनं यात आरजेडीची साथच दिली नाही. यात्रेमध्ये राहुल गांधींनी एकदाही तेजस्वी यादव यांचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून उल्लेख केला नाही. शेवटी तेजस्वी यांनी ही यात्रा संपल्यावर काँग्रेसला वगळून स्वतःची वेगळी यात्रा काढली. उमेदवारी अर्ज भरायला अवघे काही तास शिल्लक असताना सुद्धा या दोन पक्षांमध्ये जागा वाटप झालंच नव्हतं. काँग्रेस 70 जागांवरती अडून होता. शेवटपर्यंत काँग्रेस स्वतंत्रच लढणार अशा चर्चा सुरू होत्या. अखेर तेजस्वी यांनी काँग्रेसला 61 जागा दिल्या, पण तरी सुद्धा महागठबंधनमध्ये 11 जागांवर फ्रेंडली फाईट झालीच. या सगळ्याचा परिणाम काय झाला तर काँग्रेस आणि महागठबंधनचा निवडणुकीत दारुण पराभव झाला. बिहारमधल्या काँग्रेसच्या पराभवाचं हे मुख्य कारण आहे. पण राहुल गांधींनी या पराभवासाठी वोट चोरीला दोष दिला, त्यामुळे त्यांचं हे नरेटिव्ह इथं गंडत असल्याचं दिसून येतं. राहुल गांधींचं वोट चोरीचं नरेटिव्ह आणखी एका कारणामुळे गंडतंय. ते कारण म्हणजे त्यांचा सत्ताधारी भाजप निवडणूक आयोगाला वापरतंय हा आरोप. खरं तर राहुल गांधी यांचा मुख्य आरोप आहे की मुख्य निवडणूक आयुक्त भाजपच्या जवळचे आहेत आणि ते भाजपलाच पूरक अशी भूमिका घेतात. पण देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांवर असे आरोप काही पहिल्यांदा झालेले नाहीयेत. केंद्रामध्ये काँग्रेस सत्तेत असताना सुद्धा विरोधकांनी काँग्रेसवर असे आरोप केले होते. याआधी अनेक मुख्य निवडणूक आयुक्तांवर ते काँग्रेसच्या जवळचे असल्याचाही आरोप झालाय. MS Gill हे 1996 पासून 2001 पर्यंत देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त होते. निवृत्त झाल्यावर गिल यांनी राजकारणात प्रवेश केला. ते 2004 मध्ये काँग्रेसकडनं राज्यसभेचे खासदार झाले. पुढे केंद्रात मंत्रीही झाले. नवीन चावला हे 2004 ते 2009 दरम्यान निवडणूक आयुक्त होते. त्यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त असलेले एन गोपालस्वामी यांनी चावला यांना पदावरनं हटवण्याची शिफारस केली होती.
भाजप आणि विरोधी पक्षांच्या तक्रारीवरनं त्यांनी ही शिफारस केलेली. त्यामुळे चावला हे काँग्रेसच्या जवळचे आहेत असे आरोप झालेले. पुढे नवीन चावला देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त बनले. त्यांच्या कार्यकाळातच 2009ची लोकसभेची निवडणूक झाली होती. त्याच वर्षी माजी ऊर्जा सचिव VS संपत यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती झाली. नंतर समोर आलं की संपत यांचे आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री YS Rajshekhar Reddy यांच्याशी जवळचे संबंध होते. रेड्डी त्या काळचे काँग्रेसचे मोठे नेते. त्यांच्या प्रभावामुळे संपत यांची निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती झाली असं तेव्हा बोललं गेलं. पुढे संपत सुद्धा 2012 मध्ये देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त बनले. म्हणजे काय, तर फक्त भाजपच नाही तर काँग्रेसच्या कार्यकाळात सुद्धा देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांवरती आरोप झालेले आहेत. त्यामुळे राहुल गांधी यांचे ज्ञानेश कुमार यांच्यावरचे आरोप गणतायत असं म्हणता येतं. राहुल गांधींचं वोट चोरीचं नरेटिव्ह गणण्यामागचं तिसरं कारण सांगता येतं, ते म्हणजे बूथ एजंटची भूमिका. बूथ लेव्हल एजंट किंवा BLA हे राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतात, जे प्रत्येक बूथवर निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष पद्धतीनं पार पडते की नाही याची खात्री करत असतात. बूथ एजंट्सना मतदान केंद्रात प्रवेश असतो. ते मतदानाच्या आधी मॉक पोल पासून मतदान संपल्यानंतर वोटिंग मशीन सील करण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवून असतात. त्यांच्याकडे मतदार यादीची प्रतही असते. त्यांना काही संशयास्पद आढळलं तर ते त्यावरती आक्षेप सुद्धा घेऊ शकतात. खरं तर काँग्रेससह प्रत्येक पक्षाचे बूथ एजंट मतदान केंद्रावर असतात, त्यामुळे त्यांच्या उपस्थितीत सुद्धा वोट चोरी होते का हा सवाल विचारला जातोय. राहुल गांधी वोट चोरीचा आरोप करत असतील तर मग काँग्रेसचे बूथ एजंट काय करत होते? त्यांनी यावरती आक्षेप त्या त्यावेळी का घेतले नाहीत हा प्रश्न आता निर्माण झालाय. याशिवाय राहुल गांधी हे काँग्रेसचा पराभव झाल्यावरच वोट चोरीचा मुद्दा काढतात असाही आरोप केला जातोय. काँग्रेससह विरोधकांच्या इंडिया आघाडीचा 2024च्या लोकसभा निवडणुकीतला परफॉर्मन्स चांगला होता. NDAला बहुमत मिळालं, पण 2019च्या तुलनेत भाजपच्या तब्बल 63 जागा कमी झाल्या. पण राहुल गांधी या निवडणुकीबद्दल एकदाही बोलले नाहीत. त्यांनी गेल्या वर्षी झालेल्या हरियाणाच्या निवडणुकीत वोट चोरीमुळे काँग्रेसचा पराभव झाल्याचं म्हटलं, पण लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या 47 जागा वाढल्यात ही सुद्धा रियालिटी आहे. आता सुद्धा बिहारच्या निवडणुकीत काँग्रेसचा परफॉर्मन्स चांगला असता तर राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा काढला असता का असं विचारलं जात आहे. त्यामुळे राहुल गांधी यांचं वोट चोरीचे नरेटिव्ह इथंही गणतंय असं म्हणता येतं. एकूणच काय तर राहुल गांधींच्या वोट चोरीच्या आरोपांची सुरुवातीला जोरदार चर्चा झाली, पण आता आलेला बिहार निवडणुकीचा निकाल, त्यानंतर 200 पेक्षा अधिक निवृत्त न्यायाधीश आणि ब्युरोक्रॅट्सचं टीका करणारं पत्र, यामुळे राहुल गांधी सध्या बॅकफूटवर आल्याचं म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींचं वोट चोरीचं नरेटिव्ह गंडायला लागलंय का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.